दयानंद शालिग्रामजी महाराज यांच्या पावनभूमीमध्ये मला थोडंसं हे कुठे गेले, मला इथला आवाज व्यवस्थित
का पाहिजे? पाहिजे का वा?
मॉनिटर
लाऊड पाहिजे का?
यांच्या परमपावन भूमीमध्ये हा गेली किती जन्मापासून, किती वर्षापासून काय अपेक्षा असेल अंतःकरणामध्ये, काही ध्यानात नाहीये, मनात नाहीये, स्वप्नात नाहीये. अचानक आमच्या रामदास भाऊंचा फोन आला आणि ते मुंबईला राहतात हे मला माहित नव्हतं. बरं, त्यांनी मुंबईला राहतात ठीक आहे, शहादत्त महाराज राहतात हे माहित नाही, पण यांचं जे गाव आहे कळगाव नावाचं, आमच्या सदग्रंथामध्ये नारद महर्षीला कळीचे नारद म्हणतात. महर्षी नारदांना नारद, कळीचे नारद म्हणतात. कळ लावतात, पण कशात आहे? भगवत भजन गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत नेण्याकरता, गल्ली गल्लीपर्यंत आपण गेल्यानंतर आपलं भजन व्हावं याकरता ही कळगावकर मंडळी मुंबईला आहेत. हा निरोप आला आणि त्यांनी सांगितलं, महाराजांना बोलून दिलं. आदरणीय हरिभक्ती परायण वेदशास्त्र संपन्न अनिल महाराज यांच्या आधिपत्याखाली इथं पूजा होते सगळी. शहादत्त महाराज आहेत, आमचे दत्तरामजी आहेत मृदंगवादक, आमचा लक्ष्मण आहे, गणेश भाऊ आहे आणि उपस्थित सर्व माता भगिनी, पुरुष मंडळी, सर्वांच्या उपस्थितीमध्ये अशा जिथं साधूचा पाय लागलाय ज्या भूमीला, तिथे साधूचा महिमा आहे त्या भूमीत, तर त्यांचा काय महिमा आहे, त्यांच्या या भूमीचं रजकण लागलं तर आपलं काय होईल, तुकोबाच्या मनामध्ये संतांविषयीचा काय भाव असेल ते प्रतिपादन करण्याकरता छोटासा अभंग घेतलाय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला पुंडलिक वरदा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
गुरु का अभाव नहीं है, गुरु का अभाव नहीं है, शिष्य का अभाव है. एका महात्म्याच्या मुखातलं वाक्य आहे. गुरुचा अभाव नाहीये, गुरु सर्वत्रच आहे. गुरु हे तत्व आहे आणि त्या गुरु तत्वाला जाणणारा एखादा कुठेतरी शिष्य मिळतो. ज्या शिष्याने आपल्या गुरुच्या डोळ्यासमोर गुरुला जिवंत समाधी मागितली, अशा थोर साधूंच्या आपण पारंपावन भूमीमध्ये आहोत. गुरु असताना गुरुच्या हाताने समाधी घ्यावी, आपलं जीवन शिवस्वरूप करून घ्यावं.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला पुंडलिक वरदा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.
हरण्या पाप माहुली बैसला. आतमध्ये लिहिले, त्यांचा आतमधल्या ज्या खोली आहे त्यामध्ये त्यांनी प्रमाण लिहिले, हरण्या पाप माहुली बैसला शालिग्राम नीलकंठ सोये झाला. मूर्तिमंत भगवान शिव झाले शालिग्राम. गुरुभक्त जन्माला येत नाहीत बरं. गुरु काही काही माणसं गुरु इकून यायला लागले तर आपण इकून होतात. गुरु जर तिकून यायला लागले ना, आपण इकून होतात. त्यांना सांगितलं अरे इकून चल ना, तुझे इकून त्याला काय अडचण आहे, खूप चांगला रस्ता आहे. त्यांना सांगितलं गुरु तिकून यायले, त्यांनी आलं तर चहा करावं लागते, कॉफी करावं लागते, ते डोक्याला कुठं लावून. पण या जगामध्ये तीच माणसं मोठी झाली जी गुरुला चिटकून आहे. जितकी माणसं मोठी झाली, अनादी काळापासूनचा इतिहास आहे, निळोबा रायापर्यंत विवेकानंदापर्यंत इतिहास आहे, तीच माणसं मोठी होऊ शकतात. जो शिष्य बन सकता है वही गुरु बन सकता है, जो दास बन सकता है वही मालिक बन सकता है. जी बाई सून बनू शकते तीच बाई, जी बाई सून बनू शकते तीच बाई सासू होऊ शकते.
मला तुम्ही सांगा माय, आपल्या इतके या मुंबईमधल्या माता भगिनीमध्ये अशी कोणती बाई आहे? एखादी माता भगिनी म्हणायला लागली की मी डायरेक्ट सासू होणार, होता येत नाही. मी आपोआप मी डायरेक्ट सासूच होते म्हटली, मी सून होणारच नाही. सुनाचा त्रास कुठून घ्यावा? सकाळी पहाटे उठावं, एवढी कामं करावी, परेशान व्हावं, लेकरांना पाठवून द्यावं, याचा टिफिन करा, त्याची टिफिन करा, यांना पाठवून द्या, त्यांना पाठवून द्या, या या रेल्वे या रेल्वे स्टेशनला जा, त्या रेल्वे, हे माझ्यानं होत नाही. म्हणजे मी सून होणारच नाही, झाली तर सासूच होईल. अशी एखादी माता भगिनी जर म्हणायला लागली, असं होत नाही बरं, असं होत नाही. मग काय करावं लागते? तिला सून म्हणून नांदायला जावं लागतं. सून जाऊन नांदायला गेल्यानंतर नुसतं नांदायला भागत नाहीये, तिथं पोरग व्हावं लागतं, तिथं मुलगा व्हावा लागतो. ते झालेला मुलगा शिकावा लागतो, तो मोठा व्हावा लागतो. तो मुलगा मोठा झालेल्या त्या मुलाचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याचं लॉकडाऊन मध्ये लग्न व्हावं लागतं. अंधारात गर्दी नाही, सोयरा नाही, धायरा नाही, काय नाही, त्याचं लग्न व्हावं लागते. आणि लग्न झाल्यानंतर ती सून घरी आल्यानंतर तिनं घट्ट चहा करून दिला की मग सासू. तोपर्यंत सासू. मुलगा झाला म्हणजे सासू नाही बरं, मुलाचं शिक्षण झालं म्हणजे सासू नाही. सासूबाई घरात आली आणि ती म्हणायला लागली सासूबाई, तेव्हा सासू होते. जी बाई सून होते तीच बाई सासू होऊ शकते. जी बाई जो शिष्य होऊ शकतो, शिष्य बन सकता है वही गुरु बन सकता है. आणि आमचे शालिग्राम महाराज आमच्या नित्यानंद महाराजांचे शिष्य आहेत, लक्षात ठेवा. आणि शिष्याचा काय महिमा आहे हे सांगत असताना ज्ञानोबाई ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलं, आता गुरुभक्ताचे नाव घेवो, तेने वाचेशी प्रायश्चित्त देवो, गुरुभक्ताचे नाव पहावो सूर्य जैसा. ज्ञानोबांचं भाष्य आहे, फक्त त्यांचं नाव घ्या म्हणे, शालिग्राम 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 म्हणा, फक्त गुरुभक्ताचं नाव घ्या. तेने वाचेशी प्रायश्चित्त देवो, गुरुभक्ताचे नाव पहावो सूर्य जैसा. जसा सूर्य आहे तसं गुरुभक्ताचं नाव सूर्यासारखं आहे म्हणे. मायबाप, तुम्ही सूर्याच्या सानिध्यामध्ये नित्य आहात. आज मी तुम्हाला इतकं सांगणार आहे, या भूमीमध्ये काय आहे, ज्या शालिग्रामाच्या सानिध्यामध्ये तुम्ही आहात साधूच्या, काय आहे तो महात्मा? आपलं सबंध जीवन गुरु करता झिजवलं, आपली सगळी संपत्ती गुरु करता दिली आणि आपल्या डोळ्यासमोर गुरु समोर संजीवन समाधी घेतली. त्या संजीवन समाधी घेतलेल्या महापुरुषाचा आज जन्मोत्सव आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
काय?